समानतेचं हक्कासाठी भांडण नाही. घर आपल्या समानतेचं हक्कासाठी भांडण नाही. तुझ्या कपाळी का मग माझ्या नावाचं गोंधळ नाही? तुझ्या कपाळी का मग माझ्या नावाचं गोंधळ नाही? आणि एक अशीच एक रचना आपल्यासमोर सादर करते सर्व महिला वर्गासाठी, तिची स्वप्ने. रोज रात्री तिची स्वप्ने उशीखाली भिजत असतात. रोज रात्री तिची स्वप्ने उशीखाली भिजत असतात. दिवस उगवतात सारे आसू हसू खाली दबत असतात. दिवस उगवतात सारे आसू हसू खाली दबत असतात. रखरखणारे हात बिचारे दारोदार हिंडत असतात. रखरखणारे हात बिचारे दारोदार हिंडत असतात. हिरमुसल्या चिमुरड्यांना अधूनमधून सावरत असतात. हिरमुसल्या चिमुरड्यांना अधूनमधून सावरत असतात. लटपटणारे पाय आपले भार वेदनांचा वाहत असतात. लटपटणारे पाय आपले भार वेदनांचा वाहत असतात. पैल तीर गाठण्यासाठी संसार गाडा ओढत असतात. पैल तीर गाठण्यासाठी संसार गाड्या ओढत असतात. झिंगलेल्या धन्याची वाट डोळे पाहत असतात. झिंगलेल्या धन्याची वाट डोळे पाहत असतात. घडल्या नसल्या गुन्ह्याची सजा कान ऐकत असतात. घडल्या नसल्या गुन्ह्याची सजा कान ऐकत असतात. उगवणाऱ्या पहाटेसाठी अशाच साऱ्या जगत असतात. उगवणाऱ्या पहाटेसाठी अशाच साऱ्या जगत असतात. आणि कुंकवाच्या टिळाआड खेळ सारे घडत असतात. कुंकवाच्या टिळाआड खेळ सारे घडत असतात. धन्यवाद.
क्या बात आहे. फारच सुंदर मॅडम. आणि खलील जिब्रान एकदा म्हणाले होते की दोन स्त्रिया.